सत्तावीस जुलैला पुण्यातील खराडी परिसरात पहाटे Pune पोलिसांनी एका rave party वर धाड टाकली आणि या कारवाईने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली, कारण या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांचे जावई, त्याचबरोबर रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar यांना अटक झाली. पुढे त्यांना दोन दिवसाची कोठडी सुनावण्यात आल्यानंतर आज ससून रुग्णालयातील वैद्यकीय तपासणीत Pranjal Khewalkar यांनी मद्यपान केल्याचं समोर आलंय. दरम्यान या प्रकरणात सत्ताधाऱ्यांकडून आता खडसे यांना चांगलाच लक्ष्य केलं जात असताना रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar आहेत तरी कोण याचेही अनेकांना कुतूहल आहे. Pranjal Khewalkar यांचा व्यवसाय काय आहे, त्यांचं रोहिणी खडसेंशी लग्न कसं झालं, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे Pranjal Khewalkar यांचे यापूर्वीचे वादग्रस्त प्रकरण आहेत तरी काय, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ताची रिसेंट अपडेट द्यायची झाली तर Pune rave party प्रकरणात Eknath Khadse यांचा जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती Pranjal Khewalkar आणि आरोपी श्रीपाद यादव यांनी मद्यप्राशन केल्याचं अहवालातून समोर आलंय. Pune पोलिसांनी अटक केल्यानंतर Pranjal Khewalkar आणि इतर सहा जणांना Pune पोलिसांनी अटक केली. त्यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय तपासणी केली असता सात पैकी दोघांनी मद्यपान केल्याचा प्राथमिक अहवाल पोलिसांनी दिला. सात पैकी कोणी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का हे मात्र फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीच्या अहवालानंतरच स्पष्ट होणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, खेवलकर हे काही पहिल्यांदाच वादात अडकलेत असं काही नाहीये बरं का. यापूर्वीही त्यांच्यावर सामाजिक कार्यकर्ता anjali damaniya यांनी आरोप केले होते आणि तो वाद म्हणजे खेवलकरांच्या लिमोझिन गाडीच्या नोंदणीशी संबंधित प्रकरण. तसं बघायला गेलं तर या प्रकरणाने त्यांना आणि खडसे कुटुंबाला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली होती. तुम्हाला सांगते, दोन हजार सोळा मध्ये सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी Pranjal Khewalkar यांच्या सोनाटा लिमोझिन गाडीच्या नोंदणीबाबत गंभीर आरोप केले होते. त्यांनी दावा केला होता की प्रांजल यांची ही लक्झरी गाडी ज्याचा नंबर होता त्याचा चुकीच्या पद्धतीने नोंदणी करण्यात आली होती. दमानिया यांनी असा आरोप केला होता की त्या काळात अँबॅसेडर लिमोझिन शिवाय इतर लिमोझिन गाड्यांना नोंदणीसाठी परवानगी नव्हती आणि त्यामुळे ही नोंदणी बेकायदेशीरपणे केली गेली होती असा त्यांचा आरोप होता. आणि या आरोपांमुळे Pranjal Khewalkar आणि खडसे कुटुंब पुढे चांगलेच चर्चेत आले. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, Pranjal Khewalkar हे रोहिणी खडसे यांचे दुसरे पती आहेत. त्यांनी त्यांच्या पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर Pranjal Khewalkar यांच्याशी लग्न केलं. हे दोघेही बालपणीचे मित्र होते.
एकीकडे Rohini Khadse या राजकारणात सक्रिय असल्या तरी दुसरीकडे Pranjal Khewalkar यांनी राजकारणापासून स्वतःला दूर ठेवलंय. त्यांचं लक्ष पूर्णतः त्यांच्या व्यवसायावर केंद्रित आहे. Pranjal Khewalkar यांचा मुख्य व्यवसाय हा बांधकाम क्षेत्राशी संबंधित आहे. खेवलकर कुटुंब हे जमीन खरेदी विक्री, बांधकाम आणि इव्हेंट मॅनेजमेंट क्षेत्रात कार्य करत आहे. याशिवाय प्रांजल यांचा शुगर इंडस्ट्री आणि एनर्जी सेक्टरमध्येही सहभाग आहे. यासोबतच त्यांच्याकडे एक ट्रॅव्हल कंपनी असल्याची देखील माहिती आहे. हे सर्व व्यवसाय त्यांनी जळगाव आणि इतर भागातील विस्तारित केले आहेत, जिथे खेवलकर आणि खडसे कुटुंबियाचे मूळ आहेत. प्रांजल यांनी आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून जळगाव आणि Pune या ठिकाणी आपली ओळख निर्माण केली आहे. तथापि rave party प्रकरणाने त्यांचे नाव पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आणले गेले. या प्रकरणात पोलिसांनी असंही म्हटलंय की पंचवीस जुलैला देखील अशीच एक पार्टी पुण्याच्या त्या फ्लॅटवर झाली होती. त्याची तपासणी आता सुरू असून त्यासाठी फ्लॅटमधील सीसीटीव्ही फुटेज आता तपासले जाणार आहेत. परिणामी या प्रकरणाचा पुढील तपास आणि फॉरेन्सिक अहवाल यावरून आणखीन काही खुलासे होण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.